गडहिंग्लजमध्ये लकी खिदमत फाउंडेशनतर्फे रक्तदान शिबिर उत्साहात. 78व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त आयोजन, 48 रक्तदात्यांचा सहभाग, नियमित रक्तदात्यांचा सन्मान.
78व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त गडहिंग्लज येथे लकी खिदमत फाउंडेशनतर्फे वैभव लक्ष्मी ब्लड बँक कोल्हापूरच्या सहकार्याने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. रक्ताची टंचाई ओळखून आणि रक्तदान हेच सर्वश्रेष्ठ दान या संकल्पनेतून फाउंडेशनतर्फे सलग दुसऱ्या वर्षी हा उपक्रम राबवण्यात आला. शिबिराला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत 48 रक्तदात्यांनी रक्तदान केले. यावेळी अनेक वेळा रक्तदान करून समाजसेवेचे उदाहरण प्रस्थापित करणारे रक्तदाते उत्तम दळवी आणि नागेश होलसार यांचा सन्मान नगर परिषदेचे आरोग्य अधिकारी दस्तगीर पखाली आणि फाउंडेशनचे अध्यक्ष अमजद मीरा यांच्या हस्ते करण्यात आला. फाउंडेशनचे सर्व कार्यकर्ते शिबिराच्या नियोजनापासून प्रत्यक्ष अंमलबजावणीपर्यंत सक्रियपणे सहभागी झाले. या उपक्रमामुळे गडहिंग्लज परिसरातील रुग्णांना तातडीच्या वेळी रक्तसहाय्य उपलब्ध होण्यास मदत होणार आहे. समाजातील दानशूर वृत्ती आणि परस्पर सहाय्य भावना वृद्धिंगत करण्यासाठी असा उपक्रम आदर्श ठरेल, असा विश्वास आयोजकांनी व्यक्त केला.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.